तर आज आपण कुठलाही गुणाकार न करता 6 66, 666, 6666 यांचा वर्ग काढण्याची सोपी पद्धत बघणार. 6चा वर्ग किती? 36 लिहून काढला. ह्या 6चा वर्ग आपण इथे लिहून काढला 36. राहिलेल्या ह्या 6साठी इथे एक घर व इथे एक घर, इथे यापेक्षा मोठा अंक आणि इथे यापेक्षा छोटा अंक, हा ह्या 66चा वर्ग झाला. पुढे इथे या 6साठी हे हे ह्या राहिलेल्या 2 6साठी इथे 2 घरे आपण वाढवून घेऊ. इथे या 3पेक्षा मोठा अंक 4 लिहून काढला, या 6पेक्षा छोटा अंक 5 लिहून काढला. हा झाला 666चा वर्ग. इथे आपण ह्या 6चा वर्ग लिहून काढला. राहिलेल्या ह्या 3 6साठी इथं 3 घरं वाढवली. इथं या 3पेक्षा मोठा अंक 4, इथे पण 4, इथे पण 4 आणि इथे 6पेक्षा छोटा अंक 5 5 5 लिहून काढला. हा झाला 6666चा वर्ग. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 66,666चा वर्ग सांगा. Thank you.